विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Abhyas Tree या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या पाहत आहोत MAHA-TET आवश्यक असणारे जे MCQs questions आहेत ते आपण आज सोडवत आहोत. तर आज आपण सर्वप्रथम सरावासाठी लागणारे जे शेकडेवारी किंवा टक्केवारी जो पाठ आहे त्यावरती आपण आजचे हे पूर्ण 20 MCQs questions आपण आज सॉल्व्ह करणार आहोत. सुरुवात करण्यापूर्वी जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आपण हे चॅनल सबस्क्राईब करा. वेळ न घालवता आपण आता या ठिकाणी पुढे जाऊया. तर प्रश्न पहिला आहे, एका वर्गात 60 विद्यार्थी आहेत, त्यापैकी 24 विद्यार्थिनी आहेत, तर मग मुलींची टक्केवारी किती? जर समजा विद्यार्थी हे जर 60 असतील, एकूण विद्यार्थी 60 आहेत हे अंक म्हणजे हे आपल्याला समजलेलं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला 24 हा त्यातला एक भाग आहे म्हणजे 24. तर आपल्याला हे काढण्यासाठी काय करावं लागेल मग, तर आपल्याला सूत्र वापरावं लागेल. तर ते म्हणजे भाग गुणिले 100 भागिले एकूण. म्हणजे या ठिकाणी एकूण हे 60 विद्यार्थी आहेत आणि त्यामध्ये मग हे आपल्याला इथं पाहायला मिळेल की 60 विद्यार्थ्यापैकी 24 विद्यार्थिनी आहेत. तर मग या ठिकाणी काय करायचं, तर या ठिकाणी आपण जनरली आता इथं बघूयात मग काय करायचं आहे. इथे हे कॅल्क्युलेशन आता सूत्रात मांडणं झालं की कॅल्क्युलेशनमध्ये जायचं आहे. हे 0 आणि हे 0 कट होणार. त्यानंतर हे जे 6 आहेत या ठिकाणचे, हे 6 आणि ह्या 6 न वरच्या या 24ला भाग जातो, तो म्हणजे मग काय करायचं, 6 चोक 24. आता हे 10 आणि 4 यांचा गुणाकार जर आपण केला तर तो 40 येणार आहे. म्हणून मग पहिलं उत्तर जे असणार आहे याचं ते म्हणजे ऑप्शन नंबर सी. यानंतर दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूयात. एका खेळात राहुलने 200 पैकी 150 गुण मिळवलेले आहेत. म्हणजे पैकी मिळाले म्हणजे एकूण गुण आहेत 200 आणि 150, त्याची टक्केवारी जर काढायची असेल तर किती मिळवलेत, 150. किती पैकी 100 म्हणजे 200 पैकी, तर गुणिले 100 करा आणि भागिले 200 करा. हे दोन्ही शून्य इथं कॅन्सल करून होतील आणि मग या ठिकाणी इथं हे 100 या ठिकाणी आपल्याला सांगता येतात आणि हे 200 दोन्ही शून्य इथं कॅन्सल होतील. मग आता या 2 न काय करायचं, खालच्या या 150ला भाग द्यायचा आहे. म्हणजे इथं 150ला जर भाग दिला तर 75 येणार. तर इथं या ठिकाणी ऑप्शन नंबर सी आपल्याला इथं ऑप्शन पाहायला मिळेल. तर मग पुढचा प्रश्न या ठिकाणी आपण पाहूयात. 800 रुपयाच्या वस्तूवर बघा, 800 रुपयाची वस्तू आहे, 25% सूट आहे.
सूट किती रुपयांची आहे हे आपल्याला पाहायचं आहे. तर मग 800चे 25% काढा ना. मग 800चे 25% काढत असताना एखाद्या संख्येचे ज्या वेळेला आपल्याला टक्के काढायचे ती संख्या लिहा, तिला गुणाकार घ्या आणि गुणाकारमध्ये पुढे किती टक्के सूट येते टक्के लिहायचे खाली आणि त्यामध्ये मग भागिले त्याला काय करायचं 100 करायचं आहे. आता मग इथं हे दोन 800 मधले हे जे दोन्ही शून्य कॅन्सल होतील आणि 100 नंतरचे हे दोन्ही शून्य कॅन्सल होतील. मग इथं 25 आणि 8 यांचा काय होईल, गुणाकार होईल आणि मग उत्तर आपलं येईल. बघा 25 8 किती झाले ते म्हणजे 200, 25 चोक 100, 25 8 200. तर ऑप्शन नंबर डी हे आपल्याला इथं उत्तर पाहायला मिळतं. त्यानंतर आता आपण पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 4, एका परीक्षेत 500 पैकी 375 गुण मिळवलेले आहेत. तर 375 हे गुण आहेत आणि ते किती पैकी आहेत, तर 500 पैकी आहेत, म्हणून ते तिथे थोडक्यात गुणिले 100 करावे लागेल आणि 100 करून भागाकारामध्ये मात्र 500. हे दोन्ही शून्य या 100च्या शून्यासोबत कॅन्सल होतील आणि मग ह्या 5ने खालचे जे 5 आहेत या 5 वरच्या 375ला भाग द्यायचा आहे. मग 5 5 7 35 उरले 2 आणि 5 5 25 म्हणजे हे 75 आणि मग उत्तर येणार आहे 75. तर हे पर्याय क्रमांक या ठिकाणी डी आपल्याला सांगता येईल. तर पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी जाऊयात. एका शाळेत 1000 विद्यार्थ्यांपैकी 600 विद्यार्थी मुलगे आहेत. बघा विद्यार्थी किती आहेत, मुलगे, तर मुलांची टक्केवारी, विद्यार्थी एकूण आहेत 1000, 650 हे काय आहेत, मुले आहेत. आणि मग गुणिले 100 भागिले 1000 करून घ्या. मग आता हे जे दोन शून्य आहेत या 100च्या दोन्हीमध्ये कॅन्सल होतील आणि इकडचा जो 1 आहे तर तो इथला या शून्यासोबत कॅन्सल होईल, म्हणजे उत्तर 65 दिसतंय आपल्याला. तर पर्याय क्रमांक बी हे त्याचं करेक्ट उत्तर आहे. तर त्यानंतर नंबर 6वा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूयात. 600 रुपयांवर 10% सूट आहे, म्हणजे 600चे 10%. तर ज्या वेळेला 600चे 10% आपल्याला काढायचे असतात अशा वेळेला काय करायचं, कधी शॉर्टकटमध्ये जर पाहिलं तर 600ला 10ने डायरेक्ट भाग द्या, हे शून्य कॅन्सल होईल, म्हणजे उरतात 60, 60 उरतात. तर म्हणजे सुटीनंतर आता आपल्याला किंमत विचारलेली आहे, मग किंमत 60 काय करायचे, 600मधून 60 काय करायचे, तर वजा करायचे. मग 600तून 60 वजा झाले तर उत्तर येणार आहे 540. म्हणजे 540 कुठे आहे, पर्याय क्रमांक सी.
त्यानंतर पुढे आपण जायचं आहे 7. एका गावाची लोकसंख्या 5000 आहे. बघा, लोकसंख्या जी आहे ही 5000 आहे आणि त्यातील 2000 महिला आहेत. महिला 2000 आहेत हे आपल्याला कळालेलं आहे. 5000 संख्या एकूण आहे आणि एकूण महिला आहेत. तर याच्यामधून आपल्याला काय करायचं आहे थोडक्यात, तर टक्केवारी काढायची महिलांची. मग 5000ची टक्केवारी जर आपल्याला समजा काढायची असेल तर मग 2000 गुणिले 100 भागिले भागिले 5000. मग आता या ठिकाणी हे जे 2 शून्य आहेत हे इकडे या 100च्या ह्याच्यासोबत कॅन्सल होतील आणि इकडचा एक शून्य आहे तो इथल्या शून्यासोबत कॅन्सल होईल. आता मग ह्या 5नं काय करूया, आता 200ला भाग देऊयात. 5 चौक 20, त्याच्यावरती 0, हे पर्याय क्रमांक या ठिकाणी 40. तर अशा पद्धतीने आपल्याला सांगता येईल पर्याय क्रमांक बी. एका परीक्षेत कमाल गुण 300 आहेत. कमाल गुण 300 आहेत एकूण, म्हणजे कमाल म्हणजे जास्तीत जास्त 300 गुण आहेत. एका विद्यार्थ्याला 240 गुण मिळाले, म्हणजे 300 पैकी 240, 240 गुण मिळाले भागिले गुणिले 100 भागिले 300. मग हे दोन्ही शून्य इकडे काय करायचे कॅन्सल. मग ह्या 3 या 24ला काय करा भाग द्या. मग 3 8 24 आणि हे 0 म्हणजे 80%. पर्याय क्रमांक डी हे उत्तर आहे. चला त्यानंतर पुढे जाऊयात. एका दुकानात 1200 रुपयाच्या वस्तूवर 20% सूट आहे. 1200 रुपयाची वस्तू आहे, सूट 20% आहे, तर मग किती रुपयाची सूट होईल? तर मग 1200चे 20% आपल्याला काढायचे. 1200 गुणिले 20 भागिले 100 हे करावं लागेल. मग काय करा, हे जे जे दोन्ही शून्य आहेत या दोन्ही शून्यांना काय करा, हे दोन शून्य, मग 12 दुने 24 आणि त्याच्यावरती 0, 240. पर्याय क्रमांक डी आपल्याला इकडं पाहायला मिळेल. चला त्यानंतर 10वा प्रश्न. एका क्रिकेट सामन्यात खेळाडूने 150 पैकी 90 धावा केल्या. बघा 150 पैकी 90 आहेत, म्हणजे आपल्याला सांगता येतं, म्हणजे इथं फॉर्म्युला आपण या ठिकाणी यूज करायचा आहे, तोच फॉर्म्युला. हे शून्य इथले कॅन्सल आहेत. मग काय 15 1 15 आणि 15 सख्या 90 आणि हे 10 आणि 6, मग इथं किती साईन आहे 60, म्हणजे इथं 60, ऑप्शन नंबर सी हे या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर 75% गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्याला एकूण 600 गुणांपैकी किती गुण मिळाले? मग 600 गुणांपैकी 75% तर माहितीत आपल्याला, गुण एकूण माहितीत, पण आपल्याला हे माहीत नाही की किती गुण मिळाले. तर मग काय करायचं अशा वेळेला? 600 आहे, 600चे 75% काढायचे आहेत, म्हणजे हा फॉर्म्युला या ठिकाणी यूज करा. हे दोन्ही शून्य इकडे काय होतील? कॅन्सल होतील. मग 75 गुणिले 600 हे करू शकता. बघा 6 पंचे 30, हातचा आला 3, 6 7 42 आणि 3, 42 आणि 3 किती झाले? 45. 450. 450 कुठे इथं? ऑप्शन सी मध्ये. चला या ठिकाणी अशा पद्धतीने पुढे जावं लागेल. 12 नंबर, एका शाळेत 80 विद्यार्थ्यांपैकी 480 विद्यार्थी परीक्षेत उत्तीर्ण झाले आहेत. उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी किती होती? तर इथं बघा आपल्याला सांगतोय 800 पैकी 480. मग 800 पैकी जर 480 असतील तर कसं, तर 480 गुणिले 100 भागिले 800, दोन्ही शून्य कट, हे दोन्ही शून्य कट. मग इकडं 100 गुणिले 400 बरोबर, म्हणजे इथं काय होईल 400. तर इथं बघा आपल्याला थोडंसं कॅल्क्युलेशन हे झालेलं आहे. तर बघा 800 पैकी 480 विद्यार्थी, 480 विद्यार्थी परीक्षेत बसलेले आहेत, तर ते उत्तीर्ण झालेले आहेत. 480 गुणिले 100 भागिले 800 असं करावं लागेल. मग आता हे दोन्ही शून्य कॅन्सल, हे दोन्ही शून्य, 8 1 8, 8 7 48, म्हणजे पर्याय क्रमांक आपल्याला सांगता येईल ते म्हणजे 60, पर्याय क्रमांक सी. त्यानंतर एका फुटबॉल संघाने 40 सामन्यापैकी 28 सामने काय केलेले आहेत? जिंकलेले आहेत. त्यांची टक्केवारी आपल्याला काढायची आहे. बघा 28 सामने आहेत, 28 गुणिले 100 भागिले 40, हे शून्य कट करा या शून्यासोबत. मग आता 4 1 4 4 7 28 आणि मग 10 आणि 7चा गुणाकार 7 10 70, म्हणजे ऑफ इथं काय होईल? पर्याय क्रमांक सी 70. त्यानंतर 250 पैकी 200 गुण मिळाले. बघा इथं 250 पैकी किती? 200 गुण, म्हणजे 250 पैकी ते आणि मिळाले किती? 200. मग आता आपल्याला काय करायचं आहे? टक्केवारी काढायची. 200 गुणिले 100 भागिले 250, शून्य हे शून्य कॅन्सल होईल. 25 न काय करू, ह्या 200ला भागी देऊ. चोक 25 चोक 100, 25 8 आणि 8 आणि हे 10 किती होईल? 80 होईल. हे पर्याय क्रमांक बी. अशा पद्धतीने.
त्यानंतर एका मुलाने 500 रुपयांच्या वस्तूवर 30% सूट घेतली, वस्तूची किंमत किती राहील? 500, इथं बघूयात एकदा, वस्तू 500ची आहे, त्याची 30%, मग इथं 100, हे 0 आणि हे 0 कॅन्सल, हे 0 आणि या 500तले एक 0 कॅन्सल होईल. 50 गुणिले 3, 50 त्रिक किती झाले? 150. 150 या 500तून वजा करायचे, 500 वजा 150 बरोबर किती झाले मग? 350. तर 350 कुठे आहे? पर्याय क्रमांक सी. ओके. त्यानंतर पुढे एका शेतकऱ्याने 120 झाडे लावली. बघा, एका शेतकऱ्याने 120 झाडे लावली, त्यापैकी 90 झाडे जिवंत राहिली. आता 120 झाडे आहेत, आपण वरती लिहू, 120 झाडे आहेत आणि 90 राहिली जिवंत. तर मग 90 म्हणजे 120 पैकी 90. मग आपल्याला काय करायचं असतं थोडक्यात, अशा वेळेला आपल्याला सांगता येतं मग कॅल्क्युलेशन, 90 गुणिले 100 भागिले 120, हे 0 आणि हे 0 कॅन्सल होईल. मग काय होईल, इथे दोन्ही भाग द्या दोन्हीकडे बी. बघा, काही दुने 12 म्हणजे बेसक 12 आणि इथे या ठिकाणी बेपंचे 10 आणि मग पुन्हा 6 न याला काय करू, 6 1 6 आणि 15 सक 90 म्हणजे 15 पाचे पुन्हा 75. इथं ऑप्शन नंबर डी हे त्याचं उत्तर आहे. या पद्धतीनं मग आपण अशा पद्धतीनं पुढे जाऊ शकतो. एका वर्गात 40 विद्यार्थी आहेत. आता 40 विद्यार्थ्यापैकी 10 विद्यार्थी अनुपस्थित, त्यांची टक्केवारी तर सरळ सरळ आहे. आता 40चे जर 10 असतील, इथं आपल्याला सांगता येतं की 10 गुणिले 100 भागिले 40, हे 0 आणि हे 0 कॅन्सल होईल, 4 आणि हे 4. थोडक्यात आपल्याला सरळ सरळ आपण काय करू, 10 10चा गुणाकार करू, 100 भागिले 4 लिहू आणि मग इथं 25 100, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढे आपण जाऊ. एका विद्यार्थ्याला 400 पैकी 280 गुण मिळाले. बघा, 400 पैकी 280 गुण मिळाले, टक्केवारी, मग इथं 280 गुणिले 100 भागिले 400, हे 0, हे दोन्ही 0 कॅन्सल होतील आणि मग इथं 4 1 4, 4 7 28, 0 आणि मग हे 7, 7 गुणिले 70 गुणिले 1 बरोबर 70, म्हणजे ऑप्शन पर्याय क्रमांक बी हे त्याचं उत्तर असेल. त्यानंतर पुढे एका गावची लोकसंख्या ही 2500 आहे, म्हणजे थोडक्यात 2500, त्यातील 500 लोक वृद्ध आहेत. तर 2500 500 जर वृद्ध असतील तर टक्केवारी आपल्याला काढायची आहे.
तर जर टक्केवारी शॉर्टकटमध्ये बी आपण काढू शकतो. बघा या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की कशा पद्धतीनं काढायची असते. तर 2500 गुणिले सॉरी बघा आता काय करायचं, 25चे आपण 4 भाग जर 5 भाग जर केले तर सरळ सरळ आपण एक काम करूयात. मग 500 लोक आहेत एकूण, तर 500 गुणिले 100, 500 गुणिले 100 भागिले 2500, हे दोन्ही शून्य कॅन्सल होतील आणि मग इथं 25 5 सव्वा 5 5 25 आणि हे 5 1 5 आणि पुन्हा ह्या 5 काय करायचं, ह्या 100ला भाग द्यायचा, इथं 20 5 100 म्हणजे हे 20%. तर इथं पर्याय क्रमांक किती येईल, पर्याय क्रमांक सी. आणि त्यानंतर 20वा आहे, एका खेळात एका खेळाडूने 80 चेंडूत 32 धावा केल्या. बघा एका खेळात 80 चेंडूत 32 धावा केल्या, त्या धावांची टक्केवारी किती? थोडक्यात सरेभास आपल्याला टक्केवारी विचारली तर 80 पैकी समजा थोडक्यात आपल्याला 32, तर 32 गुणिले 100 भागिले 80, हे 0 आणि कॅन्सल होईल, 8 1 8, 8 चौक 32, 10 1 10, 10 40, म्हणजे हे त्यांचं पर्याय क्रमांक सी. अशा पद्धतीने हे आपण या ठिकाणी प्रश्न पाहिलेले आहेत. तर मग या ठिकाणी आपण थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊयात एक नवीन पुन्हा एकदा पुढचे सरावाचे काही क्वेश्चन्स याच्यापेक्षा थोडे वेगळे असतील. थांबूयात. Thank you so much.